सर्वांना नमस्कार. सखी सावित्री समिती माहे ऑगस्ट इतिवृत्त लेखन नमुना पाहून जसेचे तसे लिहू शकता. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सभा क्रमांक तीन. आज दिनांक रोजी जीप प्राथमिक शाळा येथे सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. समितीचे अध्यक्ष श्री सौ यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली. सभेला खालील सदस्य उपस्थित होते. अनुक्रमांक, सभे सभासदांचे नाव, पद, सही अशा प्रकारे आपल्या समितीमध्ये असलेल्या सर्व सदस्यांचे या ठिकाणी नाव घालून सह्या घेणार आहात. यानंतर वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर मुख्याध्यापक श्री सौ यांनी सर्वांचे स्वागत केले आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चेअंती पुढील ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत. ठराव क्रमांक, मागील सभा दिनांक रोजीचे इतिवृत्त श्री सौ यांनी वाचून दाखविले असता यावर चर्चा होऊन चर्चेअंती कोणताही बदल न सुचविल्याने ते आहे तसेच सर्वानुमते मंजूर करण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. यानंतर दुसरा विषय, विषय क्रमांक दोन, विद्यार्थिनींच्या उपस्थिती व प्रगतीबाबत. ठराव क्रमांक, माहे जून जुलै महिन्यातील विद्यार्थ्यांच्या उपस्थितीबाबत व प्रगतीबाबत चर्चा केली असता उपस्थिती कमी असलेल्या व प्रगती कमी असलेल्या विद्यार्थ्यांच्या बाबत चर्चा करण्यात आली असता यावर चर्चा होऊन पालकांचे तसेच विद्यार्थिनीचे समुपदेशन करण्यात यावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. यानंतर पुढील विषय, विषय क्रमांक तीन, बालविवाहाविषयी कार्यशाळा आयोजित करण्याबाबत. ठराव क्रमांक, शाळेच्या कार्यक्षेत्रात बालविवाह होऊ नये या उद्देशाने बालविवाहाचे दुष्परिणाम व जनजागृती निर्माण करण्याच्या दृष्टीने तसेच मुलींचे शिक्षण सुरू राहावे या उद्देशाने दुष्परिणाम, योग्य वेळी लग्नांचे महत्त्व तसेच बालविवाह केल्यास पालकांना होणारी अटक याविषयीचे मार्गदर्शनपर कार्यशाळा आयोजित करण्यात यावी याविषयी चर्चा केली असता चर्चेअंती तज्ज्ञ व्यक्तींना मार्गदर्शन करण्यासाठी बोलवावे व विद्यार्थी, पालक, शिक्षक, ग्रामस्थ यांना निमंत्रित करून कार्यशाळा आयोजित करण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक चार, शाळेतील विद्यार्थ्यांना एक हजार अठ्ठ्याण्णव या नंबरविषयी माहिती देण्याबाबत. ठराव क्रमांक, शाळेत काही अपवादात्मक परिस्थितीत कोणती घटना घडली असल्यास तक्रार देण्यासाठी महाराष्ट्र राज्य बाल हक्क अधिकार संरक्षण आयोगाने तयार केलेल्या एक हजार अठ्ठ्याण्णव या बा नंबरविषयी माहिती विद्यार्थ्यांना देण्याबाबत चर्चा केली असता चर्चा होऊन या नंबरविषयी माहिती शाळेचे शिक्षक श्री सौ यांनी सभेला मार्गदर्शन केले असता शेवटी दिलेल्या माहितीबद्दल सर्वां सर्वांनी समाधान व्यक्त केले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक पाच, मुलामुलींच्या शिक्षणासाठी मदत करण्याबाबत. ठराव क्रमांक शाळेमध्ये विविध स्तरातून विद्यार्थी येतात. त्यातील सामाजिक, भौगोलिक व आर्थिकदृष्ट्या दुर्बल व वंचित घटकातील मुले मुली परिस्थितीमुळे शिक्षणापासून वंचित राहतात. असे आपल्या शाळेत काही विद्यार्थी असून अशा विद्यार्थ्यांसाठी व्यावसायिक सामाजिक जबाबदारीच्या माध्यमातून मदत करावी असे सांगितले असता यावर चर्चा होऊन विद्यार्थ्यांची यादी सर्वांसमोर वाचण्यात आली. याबाबत पालकसभा, ग्रामस्थ तसेच सर्व समिती यांच्या समक्ष विषय काढून शक्य होईल तितक्या स्वरूपात विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करावी असे आवाहन करण्यात यावे व अशा मुलांच्या शिक्षणात खंड पडणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक सहा, मुलामुलींच्या शिक्षणासाठी असणाऱ्या शासकीय योजनांची माहिती देण्याबाबत. ठराव क्रमांक विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडू नये म्हणून सी एस आरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मदत मिळवण्याचा प्रयत्न केला जात आहेच. त्याचबरोबर शाळा स्तरावर शासनामार्फत विविध शासकीय योजना राबविण्यात येतात. याविषयी चर्चा केली असता मुख्याध्यापक श्री सौ यांनी शासनाकडून मिळणाऱ्या मोफत गणवेश योजना, मोफत पाठ्यपुस्तक वाटप योजना, ग्रंथालय योजना, मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी सायकल योजना याशिवाय रकमेच्या स्वरूपात मिळणाऱ्या शिष्यवृत्ती इत्यादी बाबत समितीला मार्गदर्शन केले.
उपस्थिती भत्ता योजना
या विविध योजनावर शाळेत केल्या जाणाऱ्या कामाबद्दल सर्वांनी समाधान व्यक्त केले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. प्रोसिडिंग जर आवडत असतील तर पुढील प्रोसिडिंग प्राप्त होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून लाईक करा, शेअर करा. विषय क्रमांक सात, विद्यार्थी सुरक्षिततेबाबत. ठराव क्रमांक शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षाबाबत चर्चा केली असता शाळेतील कुंपण, इमारत, अडचणीत जागा, शौचालय, पाण्याची सोय, वर्गखोल्या यांची प्रत्यक्ष तपासणी केली. शालेय परिसराबाबत काही सूचना असल्यास सांगण्यास सांगितले असता यावर चर्चा होऊन शालेय परिसरातील मुतारी, शौचालयात लाईटची व्यवस्था करण्यात यावी असे सर्वानुमते ठरवण्यात आले. याबाबत या समितीचे सदस्य असलेल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्यांनी विशेष लक्ष देऊन पुढील सभेपर्यंत व्यवस्था करण्यात यावी असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक आठ, ऐनवेळचा विषय. ऐनवेळीचा कोणताही विषय नसल्याने अध्यक्षांच्या परवानगीने सर्वांचे आभार मानून ही सभा संपल्याचे जाहीर करण्यात आले. धन्यवाद.